तुमचा अभ्यास हा केवळ अभ्यास नसून एक तपश्चर्या आहे, ज्याचे फळ तुम्हाला भविष्यात नक्की मिळेल. तुम्हाला जे काही हवं आहे त्याच्या तयारीला मनापासून लागा, जेणेकरून भविष्य तुमचे आभार मानेल. तुम्ही एका दिवसात विजय मिळवू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही कालपेक्षा चांगले होण्याचा नक्की प्रयत्न करा. दररोज थोडी प्रगती केल्याने मोठे परिणाम होतात. प्रयत्न चालू ठेवा, तुम्हाला जे काही पाहिजे ते योग्य वेळी तुमच्याकडे नक्की येईल. जे हरण्यासाठी बनलेले असतात ते लवकर हार पत्करतात, पण विजेते जिंकेपर्यंत थांबत नाही. यशस्वी लोक वेगळे नसतात, ते फक्त कठोर परिश्रम करतात, त्यानंतर यशस्वी होतात. शिक्षण ही अशी गोष्ट आहे जी दिवसेंदिवस आपल्याला नव्याने स्वीकारलीच पाहिजे. तुमचे भविष्य तुम्हाला हवे तसे व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी आत्तापासूनच तयारी करा. जोपर्यंत तुम्ही यश मिळवण्यासाठी परिश्रम करत नाही तोपर्यंत यश हा फक्त एक शब्द आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने एक ध्येय निश्चित केले पाहिजे आणि ते ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नये. शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे जे तुम्ही जग बदलण्यासाठी वापरू शकता. विद्यार्थ्याच्या जीवनात आळस हा सर्वात मोठा शत्रू आहे. नशीब हे काहीही नसून तुम्ही केलेल्या मेहनतीचे एक फळ आहे. भविष्य त्यांच्याच मालकीचं आहे जे त्यांच्या स्वप्नांच्या सौंदर्यावर विश्वास ठेवतात. आशा करतो की आजची ही व्हिडिओ तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल नक्कीच घडवून आणेल. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना ऑल the best. तसंच ही व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी आपला वैचारिक खजिना हे चॅनल सबस्क्राईब करून फॉलो करा. धन्यवाद.